असंघटीत कामगारांसाठी लढा देणारे ज्येष्ठ कामगार नेते शरद राव यांचं आज निधन झालं. कामगार चळवळीतील कार्यकर्ता ते कामगार नेत्यापर्यंतच्या त्यांच्या प्रवासातील आठवणींना उजाळा देण्यासाठी ऑटो रिक्षा चालक नेते प्रमोद घोणे आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. प्रमोदजी, 9:30च्या बातमीपत्रात आपलं स्वागत.
नमस्कार.
आज खऱ्या अर्थाने कामगार वर्ग पोरका झालाय अशी सार्वत्रिक भावना आहे. रावांच्या निधनानं कामगारांचं छत्र हरवलं हीच भावना आहे सगळीकडे. मुख्यमंत्र्यांनी आपल्या शोकसंदेशात म्हटलेलं आहे. आपण 35 वर्ष आपला सहवास होता शरद राव यांच्याबरोबर, काय वाटतं आपल्याला आज?
आज कामगार क्षेत्रातले ज्येष्ठ नेते, लढाऊ नेते म्हणून ज्यांची ख्याती होती असे शरदराव गेली 2 वर्षे आजारात होते, तरीसुद्धा कामगारांमध्ये एक ताकद निर्माण करायचं काम त्यांनी केलं होतं आणि आज गेल्यानंतर संपूर्ण कामगार क्षेत्र पोरकं झालं अशी भावना सर्वांच्या मनामध्ये आहे.
हो, खरं आहे, बरोबर. आपण 35 वर्ष त्यांच्याबरोबर होतात. मुळातच ते जॉर्ज फर्नांडिस यांच्या चळवळीतून उदयाला आलेले कामगार नेते होते. चळवळीतील कार्यकर्ता ते मोठा कामगार नेता, हा प्रवासाचे आपणही साक्षीदार आहात. कसा हा प्रवास घडला आपण बघत होतात?
शरदराव हे हिंदुस्थान लिव्हरमध्ये नोकरीला होते. नोकरी करत असतानाच त्या हिंदुस्थान लिव्हरच्या कामगारांसाठी ते स्थानिक नेते होते त्यांचे, आणि त्याच ठिकाणी जॉर्ज फर्नांडिस साहेबांची संघटना कार्यरत होती.
हो,
त्या संघटनेमध्ये काम करत असताना नोकरीवर असताना चांगल्या पगाराची नोकरी होती त्यांची, आणि जॉर्ज फर्नांडिस साहेबांनी त्यांना सांगितलं की तू या कामगारांसाठी युनियनच्या माध्यमातून काम करायला सुरुवात कर.
हो, हो,
आणि मग त्यांना त्यांची नोकरी सोडून, हिंदुस्थान लिव्हरची नोकरी सोडून कामगारांच्या हितासाठी ते जॉर्ज साहेबांच्या बरोबर जॉईन झाले आणि मुंबई लेबर युनियनच्या नावाखाली त्यांनी काम करायला सुरुवात केली.
हो, बरोबर,
ते काम करत असताना मग मुंबई लेबर युनियन, मग ते हॉटेल कामगार असतील, फेरीवाले असतील, टॅक्सीवाले असतील, अशा अनेक संघटना त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये उभ्या केल्या.
हो, बरोबर आहे.
हे शरदरावांचं वैशिष्ट्य होतं.
म्हणजे खूप मोठी कारकीर्द होती ही सुद्धा. मला असं सांगा की जेव्हा मी रिक्षा संप असो किंवा टॅक्सींचा संप असो, फेरीवाल्यांचा असो, बऱ्याचदा असं व्हायचं की सणासुदीच्या आधी हा संप पुकारण्यात यायचा, पावसाळ्याच्या आधी व्हायचा, कधीकधी शाळा महाविद्यालय सुरू व्हायच्या झाल्यानंतर लगेच व्हायच्या. एक सामान्य नागरिकांचा थोडासा रोष असायचा, त्यांना अनेकदा शरदरावांना टीकेवर टीकेचं तोंड द्यायला लागलं होतं. कशा प्रकारे ती टीका हे करत असत, एवढा समजा टीकेचा वर्षाव होत असताना कशा प्रकारे ते त्याला तोंड देत असत?
शरदरावांची भूमिका एक नेहमी असायची की मी ज्या कामगारांसाठी लढतोय त्यांचं भवितव्य महत्त्वाचं आहे, त्यांच्यासाठी मी भांडतोय. हे भांडत असताना मग राजकारणी टीका करू देत, समाजकारणी टीका करू दे या जनतेने टीका करू दे, पण त्याचे पडसाद आज ना उद्या जो कामगारांसाठी ज्या लढायचे, उदाहरण सांगतो, रिक्षाचा संप असेल, रिक्षाच्या संपामध्ये सरकार भूमिका घेत नसेल, सांगूनही ऐकत नसेल, तर शेवटचं हत्यार असतं संप.
हो. हं. हं.
आणि अनुभव असा असायचा रावसाहेबांचा की ते कुशल नेतृत्व होतं, ते सगळ्या गोष्टी झाल्यानंतर की सरकारशी बोलणी करायची, सरकारला सांगायचं, पत्रव्यवहार करायचा, त्याचा पाठपुरावा करायचा आणि पुरावा करूनही जर ऐकलं नाही तर मग संप करण्याशिवाय पर्याय नाही, हे कामगारांमध्ये बिंबवायचे.
हं. हं.
कामगारांना असं वाटायचं की आपला नेता जाणून बुजून किंवा करायचा म्हणून संप करत नाही, तर ह्याच्या पाठीमागचं शरदराव ओळखून असायचे, हे केल्याशिवाय पर्याय नाही.
हं.
आणि त्याच्यामुळे जनतेचा रोष खूप असायचा. परंतु ते सरळ सांगायचे एका वाक्यामध्ये की मी ह्यांचं वकीलपत्र घेतलेलं आहे, मी वकीलपत्र घेतल्या, कामगारांचं घेतलेलं आहे, आणि जेव्हा कामगारांच्या हितासाठी मला लढायचं आहे तर मग मी किती रोष पत्करावा लागला तरी मी त्या कामगारांसाठी मी आयुष्य माझं वेचलेलं आहे आणि हे मी करत राहणार, ही त्यांची नेहमीची भूमिका असायची.
हं. हं. बरोबर. आपण प्रमोदजी बोलता बोलता म्हणालात की कुठेतरी ते एक दुवा होता की प्रशासन असेल, कामगार संघटना आणि ते कंपनी नेतृत्व जे असेल किंवा राजकारण असेल किंवा राजकारणी असेल, एक त्यांचा एक दुवा होता. शरदराव स्वतः अतिशय उच्च शिक्षित होते, उच्च विद्याविभूषित होते, आपण जसं म्हणा हिंदुस्थान लिव्हरमध्ये ते होते. पण ही कार्यशैली त्यांची वैशिष्ट्य आपल्याला काय वाटतात की हा जो दुवा म्हणून कशा प्रकारे ते यशस्वी व्हायचं असं आपल्याला वाटतं?
शरदरावांचं वैशिष्ट्य असं होतं की राजकीय नेते असू द्यात, प्रशासकीय असू द्यात, म्हणजे कमिशनर असू द्यात, अशा सगळ्या लोकांचे त्यांचे चांगले संबंध होते.
हो. हं, हं.
आणि ते संबंध व्हायचं कारण असायचं की जी गोष्ट ते सांगायचे, पटवून द्यायचे, त्याचं महत्त्व सांगून द्यायचे, पटवायचे, त्यावेळी प्रशासनाला असं वाटत नाही ही गोष्ट करायला पाहिजे.
हो. हो. हो.
प्रशासन जे कर्मचारी वर्ग असायचा ते घाबरायचे की ह्या गोष्टी जर आपण केल्या नाहीत तर मग अडचणीत येऊ.
हं. हो.
उदाहरण सांगतो, म्युन्सिपल कामगारांचा संप असेल, तुम्ही म्हणताय जसं पावसाळा असू द्या तेव्हाच का करायचं, तेव्हा 12 महिने 8-10 महिने मागण्या मागून सुद्धा मिळत नसतील तर मग संधी कधी आहे?
हो. हं.
लोक तुम्ही म्हणताय ओरडायचे की संप पावसात आला, परंतु त्यावेळेस गेल्यानंतर प्रशासनाला ते भाग पडायचे आणि प्रशासनाला कळायचं, जाग यायची.
जाग यायची थोडक्यात मनुष्य.
आणि जाग येत असताना प्रशासनावर अंकुश असायचं की ही गोष्ट त्यांनी जी सांगितली ती योग्य आहे आणि मग कमिशनर त्याच्यावरती ऑर्डर करायचे, महापौर असतील, नेते असतील, हे सगळे मध्यस्थी करायचे आणि त्यांचे संबंध चांगले असल्यामुळे त्यांचा स्वभाव एक प्रामाणिकपणाचा असल्यामुळे त्यांना सगळेजण मानायचे.
हं, हं. हं. हो. बरोबर. राजकीय पक्षांच्या एवढ्या कामगार संघटना असतात तरीसुद्धा असंघटित कामगार हे शरदरावांच्या नेतृत्वाकडे असं आकर्षित व्हायचे. ही काय वेगळेपण तुम्हाला जाणवतं त्याचं, की कशामुळे एवढा कामगार संघटनांचा त्यांना पाठिंबा होता?
शरदराव राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर होते
हो.
तरी असताना सुद्धा तुम्ही म्हणता तो प्रश्न की असंघटित कामगारांमध्ये इतर पक्षाच्या संघटना आहेत तरीसुद्धा हा संघटित कामगार कधी रावसाहेबांनी की मी राष्ट्रवादीचा आहे आणि कामगारांनी राष्ट्रवादीसाठी काय करायचं हे कधी सांगायचे नाही.
हो. हं. हो. हं.
मी तुमचा आहे, तुमच्या प्रश्नासाठी मी भांडतोय हे सांगायचं काम त्यांचं असायचं.
हो.
आणि मग कधी जेवढी त्यांची कार्यालय आहेत तिथे काम करणारे पूर्णवेळ कार्यकर्ते आहेत, कधीही जो कामगार असेल, कामगार आला, आज रावसाहेबांच्या युनियनमध्ये जेवढी सभासद आहेत त्या सभासद महत्त्वाचा असेल की तिथे शिवसेनेचाही बाहेर शिवसेनेचा कार्यकर्ता आहे, नेता आहे, गटप्रमुख असेल, शाखा प्रमुख असेल, पण तो इथे आल्यानंतर तो म्युनिसिपल मजदूर युनियनचा सभासद आहे.
हं. हो. हो. रावसाहेबांच्या युनियनचा सभासद व्हायचा.
का तर मागण्या माझ्या, मी कार्यकर्ता आहे, मी पक्षाचा कार्यकर्ता आहे, पक्षाचा कार्यकर्ता बाहेर, पण कामगाराच्या माझ्या हितासाठी, माझ्या पोटासाठी जो लढतो तो माझा शरदराव आहे, त्यांची जी युनियन आहे आणि प्रामाणिकपणाचं त्यांचं ते, म्हणून पक्षाच्या अनेक युनियन आल्यात आहेत, परंतु शरदरावांच्या तुम्ही म्हणता त्याप्रमाणे कुठलेही पक्ष बाजूला ठेवून अनेक कामगार त्यांच्याबरोबर जोडले गेले होते.
हं. अगदी जातात, अगदी शेवटचं आहे, म्हणजे कुठे हळवी बाजू त्यांची कधी आपल्याला पाहायला मिळाली होती का? त्यांना खूप संघर्षाला तोंड द्यायला लागलं असतं, म्हणजे कौटुंबिक असेल, बाहेर असेल, कारण त्यांचं पूर्ण आयुष्य त्यांनी असं कामगारांच्या लढ्यासाठी वेचलं होतं. एक हळवी बाजू कधी आपल्याला जाणवली होती?
शरदराव हळवे होते, हळवे म्हणजे इतके हळवे होते की त्यांना कामगारांच्याबद्दल आपुलकी असायची.
हं.
उदाहरण सांगतो, तेव्हा कामगारांचे शिबिर असायचे, शिबिर असताना तिथे जेवणाची काय सोय आहे, त्या कामगारांच्या राहण्याची काय सोय आहे, त्यांना जेवण मिळाले की नाही वेळेवर, हे प्रत्यक्ष जाऊन ते बघायचे आणि त्यांच्याबरोबर जेवायचे.
हं. हं. हो.
ते त्यांना वेगळी ट्रीटमेंट ठेवायची नाही, ते जे त्यांना जे बनवलं तेच मी खाणार.
हं. हं.
आणि सर्वसामान्य कामगार असू द्या, रिक्षावाला असू द्या, त्यांच्यापर्यंत पोचला, त्यांना माहिती मिळाली की त्याच्याकडे आजारपणाचा प्रकार आहे काय आहे, तर त्याच्यापर्यंत पोचायची जबाबदारी ते घ्यायची, तिथे जायचे.
हो.
एखाद्याचा डेट झाला असेल त्याच्या घरापर्यंत पोचायची, ही त्यांची एक महत्त्वाची बाजू होती.
हो.
आणि त्याच्यामुळे ते लोकप्रिय झाले.
बरोबर.
त्याचं कारण ते आहे की त्याच्यामध्ये सर्वसामान्याचा नेता कधी गेला तर ते रिक्षावाला भेटला त्याच्या पाठीवरती हात टाकणार, नेते म्हणून नाही, त्याला त्याची विचारपूस करणार नाही.
हो.
अक्षरशः रिक्षावाल्यांना, टॅक्सीवाल्यांना, फेरीवाल्यांना हे वाटतं की मेरे घर का आदमी है, ही भावना त्यांनी निर्माण केली.
बरोबर. निश्चितच.
त्याच्यामुळे या उद्या म्हणजे आज त्यांचं निधन झालं आहे, परंतु कामगार क्षेत्राला खूप मोठी हानी झालेली आहे, संघटित आणि असंघटित कामगारांना.
असंघटित पण. निश्चितच. जसं आपण प्रमोदजी म्हणालात की खऱ्या अर्थाने कामगारांचं वकीलपत्र घेतलं होतं आणि आयुष्यभर त्यांनी ते वकीलपत्र सांभाळलं, न्यायालयात लढे दिले अनेक ठिकाणी कामगारांसाठी. खरंच एक मोठं नेतृत्व आज हे केलेलं आहे. पण आज आपण त्यांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी आमच्या 9:30च्या बातम्यात सहभागी झाल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.